नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट पायपिंग कशी करायची हे पाहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तुमचं गोट किंवा पायपिंग करताना काय चुकतं, तर कोणकोणत्या चुका टाळायच्या हे सर्व मी डिटेलमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमचा गोट जो आहे तो अजिबात पलटी होणार नाही आणि एकदम बारीक नाजूक असा तुमचा गोट तयार होईल. तर या इथे मी फ्रंट पार्ट या पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. मी नेहमी पायपिंग करायच्या आधी, गोट तयार करायच्या आधी पहा बाह्या लावत नाही, आधी मी पायपिंग करते मगच बाही जोडते, म्हणजे सोपं जातं आपल्याला पायपिंग करायला. तर सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला पायपिंग करण्यासाठी उरेब पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. उरेब म्हणजे पहा कशा पट्ट्या, जिथे कपडा ताणला जातो तिरका, तिथेच आपल्याला त्या पट्ट्या काढायच्या आहेत. मागील एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे उरेब पट्ट्या कशा काढायच्या. तर आता बऱ्याच जणांना माहीत असेल उरेब पट्टी म्हणजे काय, तिरकी पट्टी आपल्याला काढायची असते. त्यामुळेच आपला गोट जो आहे तो पलटी पडत नाही आणि पायपिंग जी आहे ती एकदम व्यवस्थित अशी येते, जेवढी हवी आहे तेवढी तुम्हाला येते. आता या इथे पट्ट्या बघा जोडताना कशा जोडायच्या, दोन्ही पट्ट्यांची टोकं जी आहे ती विरुद्ध दिशेला. तर इथे पहा एका पट्टीचं टोक दुसरीकडे आणि पहिल्या पट्टीचं टोक दुसरीकडे, असं विरुद्ध दिशेने आपल्याला ही टोकं करून इथे ही पट्टी अशी तयार करून घ्यायची आहे. तर पहा एक मी जोडून घेतलेली आहे. तर याच पद्धतीने मी दुसऱ्या सर्व पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेते. तर अशाच म्हणजे जसे मी पहिल्यांदा सांगितलं कशी जोडायची त्याच पद्धतीने तुम्ही सर्व पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घ्यायच्या आहेत. तर सर्व पट्ट्या आपण जोडून घेऊ. जोडल्यानंतर पहा काय करायचं आहे, इथे जे आपण स्टिच केलेलं असतं तिथे मार्जिन आहे ना, तिथे आपल्याला थोडंसं नखाने प्रेस करायचं आहे. तर सेंटरला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे काय आपला तिथे गोट जो आहे तो जाड होत नाही. तर असं थोडंसं प्रेस करून घ्या, सर्व पट्ट्यांना जिथं जोडलेल्या आहेत तिथे तुम्ही प्रेस करून घ्या थोडं थोडं. अशा पद्धतीने पहा मी सर्व करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला चेक करायचं आहे आधी की ही पट्टी आपल्याला पूर्ण गळ्याला पुरते का, तर त्या आधी जोडायची नाही. जर तुम्ही बिना चेक करता जर पट्टी जोडली तर काय होईल, पट्टी कमी पडेल. तर त्यासाठी आधीच आपल्याला ही पट्टी चेक करून घ्यायची आहे या पद्धतीने. पहा जशी की मी चेक केली, एवढी पट्टी आपली एक्स्ट्रा आहे. आता ही पट्टी जी आहे ती अर्धा इंचाने अशी फोल्ड करायची. पहा मी इथे फोल्ड केलेलं आहे. तर या पद्धतीने आपण पूर्ण पट्टी जी आहे ती तयार करून घेणार आहे. एकसारखी पट्टी तयार झाली पाहिजे. पहा एकसारखंच आपल्याला दुमडायचं आहे, म्हणजे कुठेही कमी जास्त असं कपडा आपला शिल्लक परत राहणार नाही.
अगदी अर्धा इंचच फोल्ड करायचं आणि पट्टी पहा, 1.25 इंचाची पट्टी तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला जास्त मोठी पट्टी लागत असेल तर 1.5 इंचापर्यंत सुद्धा तुम्ही काढू शकता, परंतु शक्यतो 1.25 इंच ते 1 इंचापर्यंत पट्टी काढून घ्यायची आहे. आता तयार झालेली पट्टी या पद्धतीने जोडायची आहे. पहा, इथे लॉक करून घेतलं आणि जसा गळ्याचा आकार आहे त्याच पद्धतीने मी पट्टी फिरवत आहे. खालचा कपडा जो आहे तो अजिबात ओढायचा नाही. आता इथे शोल्डरच्या इथे पट्टी पहा, जवळपास 2 ते 2.5 इंचापर्यंत आपल्याला काय करायची, थोडीशी खेचून लावायची, म्हणजे काय होतं, शोल्डर पडत नाहीत. इथे आता पहा गळ्याचा गोल आकार आहे, तर जसा आकार आहे त्या पद्धतीनेच आपल्याला कापड फिरवायचं आहे, ओढायचं नाही. या पद्धतीने पहा, जसा आकार आहे तसंच मी इथे पट्टी ठेवलेली आहे आणि पट्टीसहित मी कपडा फिरवत आहे. कुठेही कपडा ओढलेला वगैरे नाही, अजिबात ओढू नका, नाहीतर इथे सुद्धा या पद्धतीने जो तुम्ही ओढला कपडा, गळ्याचा आकार गोल आहे तिथे, तरीसुद्धा तुमचा तिथे गोट पलटी पडणार. तर त्यासाठी मी सांगते, अजिबात कपडा ओढायचा नाही. पट्टी तुम्ही फिरवा, जसा गळ्याचा आकार आहे तशी तुम्ही पट्टी फिरवा, परंतु खालचा कपडा जो आहे आपला ब्लाऊजचा तो अजिबात फिरवू नका. इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून मी कपडा कट केला आणि ती आतमध्ये पट्टी दुमडली. आता जिथे जिथे आपला गळ्याचा आकार गोल आहे तिथे तिथे असे कट द्या, याने काय होतं, गळा पलटी पडत नाही. तर मी किती टिप्स सांगितल्या पहा. पट्टी उरेबमध्ये काढायची, पर पट्टी जोडताना आपल्याला काय करायचं आहे, खालचा कपडा जो आहे तो ओढायचा नाही. प्लस इथे अजून एक टिप्स सांगितली, ही म्हणजे जिथे आकार गोल आहे तिथे आपल्याला असे कट द्यायचे. तुम्ही पूर्ण गळ्याला कट दिले तरीसुद्धा चालतील. आता इथे पायपिंग तयार करायची आहे, तर त्याआधी पूर्ण पट्टीला असं नखाने प्रेस करा. पूर्ण गळा आपला असा नखाने प्रेस करून घ्यायचा पहा. आणि काय होतं, पायपिंग खूप छान येते पहा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुमचा गोट जो आहे तो एकदम सुंदर असा बनणार आहे. आता इथे पहा, आपण फोल्ड केलं तर प्रेस केल्यामुळं काय झालं, आतलं जे आपलं शिलाई मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीवरती आपोआपच आला आणि असं फक्त ही पट्टी आता त्या कपड्यावरती दुमडवायची आहे. पहा, जेवढा हवा आहे तेवढा तुम्हाला इथे बारीक गोट तयार करायचा आहे. तर पहा, आता इथे अजून एक टिप्स म्हणजे हळूहळू म्हणजे आपल्याला इथे गोट तयार करायचा आहे, जास्त लांब अशी शिलाई घ्यायची नाही. अगदी एक दीड एक दीड इंचावरतीच काय करायचं आहे, गोट तयार करायचा आहे आणि तिथे तेवढी शिलाई घ्यायची, जास्त लांब अशी शिलाई घेत जायचं नाही. आता इथे मी अंगठ्याचा वापर केला आहे आतला कपडा पट्टीमध्ये ढकलवण्यासाठी आणि वरचा जो कपडा आहे म्हणजे पट्टी जी आहे ती फोल्ड करण्यासाठी पहा दुसऱ्या हाताचा मी वापर केला आहे. यामुळे कपडा व्यवस्थित पट्टीमध्ये आतला जातो आणि गोट एकदम छान असा तयार होतो. आता इथे एकसारखीच पट्टी फोल्ड करायची आहे, कारण गोट आपला एकसारखाच यायला पाहिजे, कुठेही कमी जास्त वगैरे झाला नाही पाहिजे. तर पहा मी किती थोड्या थोड्या अंतरावर असं कपडा फोल्ड करत गोट तयार करत आहे. थोडी थोडी शिलाई घ्यायची म्हणजे आपला गोट जो आहे तो एकदम परफेक्ट एकदम फिनिशिंग सहित तयार होतो. पहा इथे पाहू शकता किती छान असा गोट आपला तयार झालेला आहे. इथे याच पद्धतीने पूर्ण गळ्याला मी तुम्हाला गोट तयार करून दाखवणार आहे, कुठेही मध्ये स्किप करणार नाही. थोडा थोडा आता इथे गळ्याचा आकार गोल आलेला आहे, तर जसा आकार आहे तसाच कपडा फिरवा. मगाशी जसं मी सांगितलं कपडा अजिबात ओढायचा नाही. ठीक आहे, आता पुढं आपण अशाच पद्धतीने गोट हळूहळू करत जाऊया. तर इथं गळ्याचा गोल आकार आला, तर पहा या पद्धतीने फिरवायचं. कसं मी आता फिरवलं त्याच पद्धतीने फिरवायचं आहे. जिथे जिथे गोल आकार येतो तिथे तिथे पहा अजिबात ओढायचं नाही. अगदी सावकाश असं तुम्ही गोट तयार करा, कुठेही काही गडबड करू नका. एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झालं की तुम्हाला परफेक्ट गोट जमतो. जरी परफेक्ट गोट आला तरी या टिप्स तुम्ही फॉलो करायचे आहेत. हळूहळू तुम्ही गोट तयार करायचा आहे म्हणजे एकदम छान असा जमतो. तर आता आपला पाठीमागचा गळा जो आहे तो कंप्लीट होत आलेला आहे. आता आपण पुढे येत आहोत. पहा अगदी सावकाश असं मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी किती किती 1 ते 1.5 इंचावरतीच मी पट्टी तेवढीच फोल्ड करत आहे आणि तेवढीच शिलाई घेत आहे. पहा जास्त अशी लांब एकदम घ्यायची नाही आणि जेवढा हवा तेवढा तुम्ही नाजूक गोट तुम्ही या इथे तयार करू शकता. तर आता हा पूर्ण गोट आपला तयार होत आलेला आहे. तर इथे पहा एंडिंगला लॉक करायचं जरा आणि आपला गोट कंप्लीट झाला. तर पहा पुढचा हा गळा आहे, एकदम सुंदर असा आपला गोट तयार झालेला आहे आणि नाजूकसुद्धा तयार झालेला आहे. आणि एकदम खाचेमध्ये मी या इथे शिलाई घेतलेली आहे. एकदम खाचेमध्ये शिलाई घ्या हे मात्र लक्षात घ्या. आणि आतून पहा कुठेही तुम्हाला कपडा बाहेर आलेला वगैरे दिसणार नाही किंवा गोट पलटी झालेला वगैरे दिसणार नाही. तर हा गळ्याचा पुढचा आकार पहा कसा व्यवस्थित असा बसलेला आहे आणि हा पाठीमागचा, तर कुठेही तुम्हाला गोट पलटी वगैरे दिसणार अजिबात नाही. आता पुढचा गळासुद्धा मी तुम्हाला दाखवते. या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर एकदम सुंदर आणि नाजूक असा गोट तयार होतो. आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत जर असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आता हा पुढचा भाग पहा, आकार जसा आहे तसाच आहे, कुठेही पलटी वगैरे झालेला नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.